नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आहे durgaashtami. तर durgaashtami हा दिवस आपल्या कुलदेवतेच्या सेवेचा अत्यंत महत्त्वाचा असा दिवस असतो. तर आपल्यापैकी प्रत्येक महिलांनी जितकी शक्य आहे तितकी या दिवशी सेवा आपल्या कुलदेवतेची करायची आहे. कारण आपण स्वामी समर्थ महाराजांची तर सेवा करतच असतो, पण त्याचबरोबर आपण जर कुलदेवतेची सुद्धा आपल्या दररोज सेवा केली आणि स्पेशली या दिवशी, तर त्याचा परिणाम तुम्हाला नक्कीच चांगला झालेला दिसून येईल. तर आज कुलदेवतेची कोणती सेवा आपण करायची आहे याचा पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आज आपण घेऊन आलेलो आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला नक्कीच माहिती समजून जाईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर आज आहे श्री दुर्गा सप्तशती, दुर्गा durgaashtami. तर या durgaashtamiच्या दिवशी आपण काय करायचं आहे, तर आपल्या घरामध्ये दुर्गा सप्तशती या मराठी किंवा संस्कृत पोथीचा घरी संपूर्ण आपण पाठ करायचा आहे. तसंच या दिवशी आपण प्रत्येक महिलांनी उपवाससुद्धा करायचा आहे आणि नवचंडी होमसुद्धा आपण घरच्या घरी करायचा आहे. आता दुर्गा सप्तशती ह्या ही जी पोथी आहे किंवा ग्रंथ आहे तो आपल्या स्वामी समर्थ मठामध्ये की केंद्रामध्ये मिळून जातो, किंवा नसेल तर तुम्ही अशा वेळी काय करू शकता, गुगलवरती सर्च करू शकता आणि त्याची प्रिंटआउट काढून आणायची आणि नंतर आपण दुर्गा सप्तशतीचं पठण करायला, पाठ करायला सुरुवात करायची. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ती म्हणजे आज आपण घरातील, आपल्या घरामध्ये बघा श्रीयंत्र असतं, तर या श्रीयंत्रावरती अभिषेक करायचा आहे आणि कुंकुमार्चनसुद्धा करायचं आहे. ही सेवा यंत्रावर श्रीसूक्त स्तोत्र वाचायचं आणि मग सुरुवात करायची. जसं की आपण नेहमी कुंकुमार्चन करत असतो तसं प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी आपण कुलदेवतेच्या सेवेमध्ये कुंकुमार्चनाला खूप महत्त्व आहे बघा. कुलदेवतेच्या सेवेमध्ये जसं आपण कुंकुमार्चन करतो तसंच आजच्या दिवशी तुम्हाला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीसूक्त याचं पठण करून, आता श्रीसूक्त कुठे मिळेल, तर श्रीसूक्तसुद्धा आपल्या स्वामी समर्थांच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे श्रीसूक्त. ते श्रीसूक्त वाचत तुम्हाला पठण करत त्याचं कुंकुमार्चन करायला सुरुवात करायची आहे. तसंच आता बघा बऱ्याच वेळेला आपल्या उद्योगधंद्यामध्ये वगैरे आपल्याला अपयश मिळतं. तर अशा वेळी आपण काय करावं हे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर आज आपण आपल्या घरामध्ये शांतता लाभावी म्हणून शांतता प्रस्थापित व्हावी, घरात सतत जर वादविवाद होत असतील तर या सर्वांवर उपाय म्हणून आज आपण आपल्या दरवाजावरती चौसष्ट योगिनी यंत्र लावायचं आहे. तर दोन वास्तुयंत्र असतात, त्यामध्ये एक असतं ते विजय पंचदशी यंत्र, जे घराच्या आणि आपल्या दुकानाच्या दारावर लावायचं आणि त्याची पूजा करायची. दक्षिण दिशा असेल तर तांब्याचं चौसष्ट योगिनी यंत्र तुम्हाला आजच्या दिवशी लावायचं आहे. जर तुमचं दुकान किंवा उद्योगधंदा किंवा व्यवसाय बंद पडला असेल, तो परत चालू व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर यावेळी तुम्ही या यंत्राची दरवाजावरती लावून विधिवत अशी पूजा करायची आहे. आणि जर आणि जरी तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालू आहे तरीसुद्धा तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये प्रगती व्हावी आणि घरामध्ये एक शांततामय वातावरण निर्माण व्हावं यासाठी आपण या चौसष्ट योगिनी यंत्राची पूजा करून आपल्या घराच्या दरवाजावरती लावायचं आहे. तर काय करायचं बघा, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा या यंत्रावरती. त्याच्यानंतर नवार्णव मंत्र याचा सुद्धा जप करायचा आहे एक माळ. आणि आपलं काय करायचं, हे यंत्र आपण घराच्या दुकानाच्या प्रवेशद्वारावर लावायचं. आता हे यंत्र तुम्हाला कुठे मिळेल, तर आता हे यंत्रसुद्धा तुमच्या जवळपासच्या स्वामींच्या मठामध्ये, केंद्रामध्ये उपलब्ध होऊन जाईल तुम्हाला. तर हे यंत्र तुम्ही आजच्या दिवशी आणून त्याची विधिवत अशी पूजा करायची आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती ज्या मी तुम्हाला सेवा सांगितल्या आत्ता, नवार्णव मंत्र एक माळ जप, श्री स्वामी समर्थ एक माळ जप असा जप करून त्याच्यानंतर आपल्या दुकानाच्या प्रवेशद्वारावरती हे आपल्याला लावायचं आहे. आपण जर दरवाजावर यंत्र लावलं ना तर आपल्या घरामध्ये शांतता प्रस्थापित होते आणि या यंत्राच्या प्रभावाने काय होतं तर आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी आहे ना ती टिकून राहते आणि ती ग आपली घरामधली लक्ष्मी कधीही कमी होत नाही, तर त्याच्यामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता कधीही राहत नाही. सदैव आपलं घर कसं राहतं, भरभराट घरामध्ये राहून जाते. तसंच वाईट शक्ती, नजरदोष घरामध्ये प्रवेश करू शकत नाहीत. म्हणून तुम्ही या दिवशी नक्कीच हे यंत्र घरामध्ये लावून घेऊ शकता. मैत्रिणींनो, आजचा हा दुर्गाष्टमीचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असा आपल्या कुलदेवतेच्या सेवेचा असतो आणि या दिवशी आपण जी सेवा करतो त्या सेवेचं फळ आपल्याला निश्चितच मिळत असतं. म्हणून आपण या दिवशी या यंत्राची स्थापना आपल्या घराच्या दरवाजावर किंवा आपल्या दुकानाच्या दरवाजावर करू शकता. तर मैत्रिणींनो, यापासून तुम्हाला जसं की मी सांगितलं की वाईट शक्ती, नजरदोष घरामध्ये आपल्या प्रवेश करू शकत नाहीत. आपण कितीही म्हटलं की आमच्या घरामध्ये न वाईट दोष किंवा नजर दोष असा कधीही प्रभाव होत नाही. पण हे कधीकधी काय होतं बघा, कधीकधी एखादी कितीही चांगली व्यक्ती असेल तरी आपल्या घरामध्ये चांगलं चालू असलेलं एखाद्याला बघवत नाही. यावेळी काय होतं तर यामुळे आपल्याला वाईट शक्ती आणि नजर दोष आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. म्हणून आपण काय करायचं, या दिवशी या चौसष्ट योगिनी यंत्राची स्थापना आपल्या दरवाजावरती करून घ्यायची आहे. हे जवळच्या सर्व दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये उपलब्ध आहे, मठामध्ये उपलब्ध आहे. तिथे जाऊन तुम्ही ते खरेदी करू शकता आणि लावू शकता. जर तुम्हाला आज जाऊन खरेदी करणं आणणं शक्य नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, तर हे तुम्ही शुक्रवारीसुद्धा किंवा कोणत्याही मंगळवारी किंवा कोणत्याही शुक्रवारी आणून लावू शकता. तर आजची ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.